नमस्कार, मी साक्षी. सगळ्यात आधी तर तुम्हा सगळ्यांना माघी गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की मी कोकणात राहते. गणपतीपुळे अगदी आमच्यापासून जवळ आहे, काही मिनिटांच्या अंतरावर आहे आणि म्हणूनच गणपतीपुळेला किंवा कोकणामध्ये ज्या पद्धतीने गणेश जयंतीला थाळी बनवली जाते ना, तशीच सेम थाळी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर कोकण म्हटलं की डाळिंब्याची उसळ ही आलीच आणि म्हणूनच हे पावटे आहेत जे मी दोन दिवस आधी चांगले मोड काढायला काढून घेतलेले आहेत आणि याचं साल लवकर निघावं म्हणून मी पाण्यामध्ये भिजायला ठेवलेले आहेत, यामुळे पटकन साल निघतं. आता इथे मी कुकर लावून घेते. तर साधारण अर्धी वाटी तूर डाळ आणि पाव वाटी मूग डाळ आणि आमच्यापुरता पुरेल इतपतच भात ठेवलेला आहे मी. आणि सगळ्यात आधी तर कुकर लावून घेते. तर इथे मी छो थोडी थोडीच डाळ घातलेली आहे आणि म्हणूनच मी अर्धा टोमॅटो घालून घेतलेला आहे आणि शिजताना थोडीशी कोथिंबीरीसुद्धा घालायची आहे, यामुळे आहे ना वरणाला छान चव येते. तर इथे मी कुकर लावून घेतलेला आहे आणि आपण आता kanda lasunvirhitjevan बनवतोय, थाळी बनवतोय आणि म्हणूनच मी इथे एक वाटण करून घेते, ज्यामध्ये मी खोबरं भाजून घेते. हे एक वाटीभर खोबरं घेतलेलं आहे, सुकं मी किसून घेतलेलं आहे आणि आता हे मीडियम आचेवरती भाजून घ्यायचं आहे. हे बघा, याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. थोडासा गुलाबी कलर व्हायला आला ना की काय करायचं आहे, गॅस बंद करून टाकायचा आहे, कारण हा जो तवा आहे किंवा जे आपण भांडं घेतो ना ते बराच वेळ गरम राहतं आणि त्यामुळे सुद्धा उरलेलं जे खोबरं आहे ना ते जास्त डार्क होतं. आता आहे ना माझ्याकडे हा जो कुकर आहे ना तो खूप जुना आहे आणि यामध्ये शिट्टी झाली ना की यातील भात डाळ ओतून जातं, म्हणून मी काय करते, शिट्टी जेव्हा व्हायला येते ना तेव्हा याचा गॅस आहे ना कमी करून पुढची दहा मिनटं तसंच ठेवून देते कमी गॅसवरती. आता दुसरं एक आपण पेस्ट करून घेतोय, त्यासाठी इथे मी एक इंचभर आलं घेतलं, एक मिरची घेतलेली आहे, मात्र ही मिरची तिखट नाही आणि मूठभर कोथिंबीर घेतली आणि ही सुद्धा मी पेस्ट करून घेतलेली आहे. तर एकदम बारीक पेस्ट करायची आहे, थोडंसं पाणी घातलं पेस्ट करताना तरीही चालणार आहे. सेम भांड्यामध्येच आता मी पेस्ट काढून घेतली आणि यामध्ये भाजून घेतलेलं खोबरं, अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर घाली घालून घेतली आणि पुन्हा हे सुद्धा वाटण आपण बारीक करून घेतलं. आणि वाटण बारीक नाही झालं तर थोडंसं पाणी घालू शकता. आता आपण डाळिंबी सोलून घेतोय, त्यासाठी काय केलेलं आहे, मी ते ताट घेतलेलं आहे आणि एका बाऊलमध्ये पाणीसुद्धा घेतलेलं आहे. जर डाळिंबीची उसळ बनवण्यासाठी तुम्हाला जर वेळ असेल ना तर मात्र आपण या डाळिंब्या सोलून लगेचच या पाण्यामध्ये घालायच्या आहेत, ज्यामुळे या डाळिंब्या सोललेल्या वारंगत नाहीत आणि जर वारंगल्या ना तर शिजायला वेळ लागतो. आता आपण जेव्हा कामं करतो ना तेव्हा जास्त पसारा वाढवून ठेवतो, तर आपणच पसारा वाढवतो आणि आपल्यालाच ते निस्तरायला वेळ जातो. म्हणूनच काय करायचं, डाळिंबी सोलताना आहे ना एक ताट घ्यायचं कायम, त्याच्यामध्ये सोलायचे डाळिंबे, सोललेले डाळिंबे बाजूला करायचे आणि साल एका बाजूला करायचे, म्हणजे पसारा फार कमी होतो. आणि जर उशीर असेल तर सांगितल्याप्रमाणे हे बघा मी सुद्धा इथे या पा भांड्यामध्ये पाण्यामध्ये डाळिंबी काढून घेतलेले आहेत.
एका कढईमध्ये तेल छान तापवलं, त्यामध्ये टोमॅटो घालून घेतला आणि अर्धा चमचाभर हिंगसुद्धा घालून घेतलं. टोमॅटो थोडासा पोळल्यानंतर टोमॅटो सॉफ्ट पोळला जावा यासाठी पाव चमचा मीठसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि आता छान टोमॅटो पोळला गेला आहे. आता यामध्ये आपण जी पेस्ट करून घेतलेली आहे आलं लस आलं लसूण नाही सॉरी आलं मिरची आणि कोथिंबीरीची, ती आपण यामध्ये घालून घेतली दोन चमचे. आणि छान ही जी पेस्ट आहे ना तिचा उग्रसपणा जाईल अशा पद्धतीने परतवून घेतली. आता यामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक चमचा घरचं लाल तिखट घालून घेतलं आणि छान परतवून घेतलं. आता यामध्ये आपण ज्या मोड आलेल्या डाळिंब्या सोलून घेतलेल्या आहेत ना त्या डाळिंब्या घालून घ्यायच्या आहेत. यातील पाणी निथळून घालायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आता या सगळ्या डाळिंब्या घालून झाल्यानंतर छान परतवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित परतवून झालं की मग या पातेलीवरती ना झाकण ठेवायचं आहे आणि या झाकणावरती आहे ना पाणी ओतायचं आहे. यामुळे ना भाजीला खूप छान अशी चव येते. आणि मुख्य म्हणजे ताटावरचं जे ग गरम पाणी होतं ना तेच आपल्याला भाजीमध्ये सुद्धा घालता येतं आणि म्हणूनच झाकणावरती पाणी ओतायचं आहे आणि त्यासाठी झाकण खोलगट ठेवायचं आहे. आता थोडं पाणी घालून घेतलं त्यातलीच आणि पुन्हा मध्यम आचेवरती ही भाजी शिजू दिली. आता भाजी शिजते आहे, कुकरही थंड झालेला होता. आता मी इथे डाळीला फोडणी देऊन घेते. आता जो आपण हा अर्धा टोमॅटो घातलेला आहे ना तो मी आता लगेच घालत नाही आहे, ते का ते सांगते. आता पातेलीमध्ये तेल चांगलं तापू दिलं, मोहरी घातली, मोहरी तडतडली की मिरची घालून घेतली, पाव चमचा जिरं घातलं, लगेचच कढीपत्तासुद्धा घालून घेतला, हिंग घालून घेतलं पाव चमचा आणि पाव चमचा हळदसुद्धा घालून घेतली. मोहरी छान खमंग झाली की ही जी डाळ आहे ना ती पळीभर डाळच घालून घ्यायची आहे आणि वरती लगेचच झाकण ठेवायचं आहे. अशी फोडणी खमंग गेली ना केली ना की फोडणीवरतीच म्हणतात ना पदार्थाचा जीव असतो, तसंच काहीसं. तर या फोडणीमुळेच आपल्या पदार्थाला छान चव येते. आणि आता उरलेली ही डाळ मी सगळी घालून घेतली. आता टोमॅटो इथे मी ठेवलेला आहे. तर आता काय करायचं आहे, बऱ्याचदा टोमॅटो मुलांना आवडत नाही, अगदी मोठ्यांनासुद्धा टोमॅटो आवडत नाही, टोमॅटो बाजूला काढून ठेवला जातो आणि म्हणूनच आहे ना आता हा जो शिजलेला टोमॅटो आहे ना तो पळीनेच असा घोटून घ्यायचा आहे आणि याचं साल काढून टाकायचं आहे. तर इथे डाळ आहे ना मी रवीने किंवा पळीने घोटलेली नाही आहे, कारण मला तशी डाळ आवडत नाही म्हणून मी घोटलेली नाही आहे. तशी डाळ केली तर ती पिठल्यासारखी वाटते, म्हणजे जसं की बेसनचं पिठलं असतं ना तसं, म्हणून मी घोटलेली नाही आहे. तर आता बघितलं ना तुम्ही, टोमॅटो छान स्मॅश करून घेतला, अगदी छान सॉफ्ट झालेला आहे. आता हा टोमॅटोसुद्धा जो आपण पळीनेच घोटून घेतलेला आहे तो यामध्ये घालून घेतलेला आहे. थोडासा वरणाला कलर चेंज होतो, थोडासा रेड कलर यामध्ये मिक्स झाल्यासारखा असा रंग येतो या वरणाला. बेतानं पाणी घातलं, म्हणजे जास्त पाणी घातलं तर वरण पातळ होतं आणि अगदी कमीही पाणी घातलं तर जेव्हा आपण वरण थ थंड होतं ना तेव्हा ते आळतं म्हणजे घट्ट होतं. चवीप्रमाणे मीठ घातलं, एक उकळी काढली आणि हे वरण आता खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर बघा किती मस्त वरण दिसतंय, असं वाटतच नाही आहे की याच्यामध्ये लसूण घातलेली नाही आहे आणि लसूण न घालताही वरण खूप छानच लागतं. आता इकडे भाजीसुद्धा छान शिजलेली आहे. आता या झाकणातील पाणीसुद्धा मी घालून घेते.
आता भाजी छान शिजलेली आहे. यातील एकच डाळिंबी किंवा बटाटा असा दाबून बघायचा आहे, रापून बघायचा आहे. आता या यातील डाळिंबे आहेत त्या शिजलेल्या आहेत, म्हणजे ही भाजी शिजलेली आहे. तर मी ही भाजी अंगासरशीच करते, म्हणजेच थोडीशी घट्ट, एकदम पातळ नाही. तर यासाठी मी त्यातीलच जे आपण वाटण करून घेतलेलं आहे त्यातील मी दोन चमचे वाटण घालून घेतलेलं आहे, कारण ही भाजी मी जास्त पातळ करत नाही आहे. मात्र जर तुम्हाला एकदम उसळ अशी छान हवी असेल भाकरीसोबत खाण्यासाठी तर हे जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे ना, यात यातील सगळं किंवा अर्धं वाटण तुम्ही लावून घेऊ शकता. आता वाटण छान मिक्स करून घेतलं, यामध्ये गरम मसाला पावडर घालून घेतली अर्धा चमचा आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं. तर ही बघा अंगासरशी म्हणजेच काय, तर भाजी भिजेल इतपतच रस, याच्यावरती जास्त केलेलं नाही आहे रस, मात्र तुम्ही जास्त रससुद्धा करू शकता, ही भाजी खूप छान बनते. थोडंसं गरम पाणी घालून घेतलं आणि आता दोन मिनटं शिजू दिलं, थोडं झाकणावरती पाणीसुद्धा ठेवलं. आता ही भाजी छान बनवून तयार झालेली आहे. बघा किती मस्त दिसते ना ही भाजी, आणि ही फेमस आहे बरं का आमची कोकणातली भाजी. आणि आता इथे मी अळूवडीचं पानसुद्धा तयार करून घेतलेलं आहे, सारून घेतलेलं आहे. आता मोदकसुद्धा बनवून घेतलेले आहेत. आणि मोदकाचा डिटेल व्हिडिओ किंवा अळूवडीचा डिटेल व्हिडिओ मी आता याच व्हिडिओमध्ये सांगत नाही आहे, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल आणि म्हणूनच आपल्या चॅनलवरती आहे ना मोदकांचा व्हिडिओसुद्धा मी आलेला आहे आणि अळूवडीचासुद्धा आहेत, तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता हे मोदक दहा मिनिटासाठी छान वाफून घेते. आता तोपर्यंत मी लगेचच, खरं तर कोकणाच्या थाळीमध्ये आहे ना, नैवेद्य थाळीमध्ये पालेभाजी नेहमी असते, पण मला पालेभाजीमध्ये जी लाल माठ किंवा हिरवा माठ भेटतो तो मिळालेला नाही आहे, म्हणून मी इथे मुळा भाजी करते. मुळा भाजी चिरून घेतलेली आहे आणि थोडी जून वाटत होती म्हणून चांगली चुरून चुरून घेतलेली आहे मीठ टाकून. आता तेल छान तापलेलं आहे आणि कांदा वापरणार नाही होत, मग इथे मी मोहरी घातलेली आहे अर्धा चमचा आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. लगेचच पाव चमचा हिंगसुद्धा घालून घेतलेला आहे, मिरची चांगली लाल झाल्यावरती. आणि आता पाव चमचा हळद घातलेली आहे. हळद मात्र अगदी जास्त घालू नका, नाहीतर भाजीचा रंग बदलतो. आता ही भाजी आहे ना पिळून घ्यायची आहे, म्हणजे जर भाजी जून असेल ना तर चांगलं मीठ टाकून खूप जोरजोराने कुस्करायची आहे, चुरायची आहे. आणि भाजी एकदम कोवळी असेल ना तर अजिबातच चुरायची गरज नसते, भाजी तशीच्या तशी चिरून धुवून निथळून चिरून तुम्ही तशीच घालू शकता. आता कोकण म्हटलं की खोबरं, ओलं खोबरं हे आलंच प्रत्येक जेवणामध्ये, आणि तसं तर ही मुळा भाजी उग्रससुद्धा असते आणि म्हणूनच या भाजीमध्ये खोबरं आवर्जून घाला. चवीप्रमाणे मीठ घातलं आणि ही भाजी छान परतवून घेतली. आता या भाजीवरती झाकण ठेवून घेतलं, गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि पुन्हा एकदा ढवळलं, पुन्हा एकदा झाकण ठेवून घेतलेलं आहे ढवळून साधारण अर्धा मिनिटसाठी. आणि आता या भाजीला पाणी सुटतं, त्यामुळे आता काय करायचं आहे, गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही भाजी ना सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून यातील जे पाणी आहे ना ते पूर्णपणे सुकलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने ही स्टेप केल्यामुळे ही मुळा भाजी खूप छान लागते. आता एकीकडे तेल तापवून घेतलेलं आहे आणि अळूवड्यासुद्धा मी तळून घेते.
आणि तुम्हाला खरं सांगू का, कोणतीही नैवेद्याची थाळी असू दे किंवा पाहुणे येणार असू दे, त्याचं थोडंसं प्लॅनिंग आहे ना आपण आदल्या दिवशी केलं किंवा थोडा पाच दहा मिनटं बसून प्लॅनिंग करून जर आपण पदार्थ बनवले ना तर आपल्याला त्रासही कमी होतो आणि जेवणही रुचकर होतं आणि आपल्याला त्रास कमी न होता जेवण पटकनसुद्धा होतं. तर जे तळ आपण जे नंतर वाफून तळून घेणारे पदार्थ असतो किंवा कुकर आहे, हे जे पदार्थ आहेत ना ते आपल्याला आधीच क आधी करायचे आहेत सगळ्यात आधी. जर तुमची दुसऱ्या दिवशी जास्त घाई होणार असेल ना तर तुम्ही अळूवडीचं पानसुद्धा आदल्या दिवशी सारून ठेवू शकता. आता संपूर्ण जेवण बनवून तयार झालेलं आहे, मोदकसुद्धा वाफून तयार झालेले आहेत. आता ही थाळी छान सर्व करते. तर वरण घेतलेलं आहे, इथे मुळाभाजीसुद्धा मी लावतीये.
तर ही संपूर्ण थाळी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा.